मी भुसावळकरांना, भुसावळ तालुकावासियांना, जळगाव जिल्हाकरांना, महाराष्ट्राच्या प्रत्येक समाजाच्या मतदारांना मी आवाहन करेल की तुमचं मतदान का आणि कशासाठी हे हक्क दाखवण्याची तारीख म्हणजे वीस. या तारखेला जर तुम्ही मतदान नाही करू शकले तर तुमचं तुम्ही हक्क मांडू शकणार नाही आहे, तुम्ही तुमचा एक चांगला लोकप्रतिनिधी निवडू शक-, निवडू शकणार नाही आहे. तुम्हाला एक चांगला म्हणजे व्यक्ती कोण आहे हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. कोण चांगलं आहे कोण वाईट आहे ही वेळ तुम्ही तुमच्या एका मतामध्ये, तुम्ही जरी किती बोलले की हा चांगला आहे ते बोलून चालणार नाही. तुम्हाला सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत फक्त एक मतदान करायचं आहे. ते एक मतदान कशासाठी, तर तुम्हाला एक व्यक्ती, एक चांगला माणूस निवडण्यासाठी, ज्या संविधानाने घटना लावलेल्या आहे त्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही मतदान केलं तर संविधान टिकेल, आणि जर नाही केलं तर नाही टिकणार. तर प्रत्येकाने मतदान करावं ही मी संजय भाऊ सावकारे मित्र परिवारातर्फे सर्वांना आवाहन करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.